रसिको हो नमस्कार. गेले 10 दिवस आपण मानसवारी करत मनाने का होईना पांडुरंगाच्या पंढरपुरात त्याच्या चरणापाशी येऊन पोहोचलेलो आहोत. मग आता पांडुरंग इतका जवळ आहे, एवी देवी आपण त्याच्याकडे काही ना काहीतरी मागतच असतो. मग आता भगवंत इतका समीप असल्यानंतर त्याच्याकडे काय मागायचं? संसार सुख नाही, ते तर आपल्याला तो न मागताच देतो आणि ते कितीही मिळालं ना तरी ते कमीच पडणार आहे. मग अशा वेळेला भगवंताकडे काय मागावं जे आपल्या संतांनी मागितलंय? तुकोबाराय म्हणतात त्याप्रमाणे, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. आज आपल्याला यश, कीर्ती, पैसा, संपत्ती कितीही मिळालं ना तरी सुद्धा आमचे पाय जमिनीवर असू देत आणि भले आभाळाला हात लागले तरी सुद्धा भगवंता तुझा विसर पडू नये याचं दान आमच्या पदरात पाड. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. नलगे मुक्ती धनसंपदा संत संग देई सदा. चांगली माणसं आमच्या सोबत असू देत. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. असं जर आम्हाला सुख मिळणार असेल ना तर भगवंता वारंवार जन्म घेण्याची सुद्धा आमची तयारी आहे, पण त्यासाठी तुझा कृपा हस्त, तुझा वरद हस्त सदैव आमच्या पाठीशी राहू दे. जय जय राम कृष्ण हरी.